सुंदर मला असे त्यांनी भारुडासाठी साथ दिली. जोरात टाळ्या वाजवा महाराज. अरे, आपल्या अंगी एकतरी कला असली पाहिजे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. तसेच आपले पॅडवादक सुंदर असा पॅड वाजवतो, जसे ते पाला आहे ना तसे पॅडही सुंदर वाजवते. <laughs> काहीच करा महाराज. अनिकेत, अभिजित महाराज ना, हा, अभिजित महाराजसाठी जोरात टाळ्या वाजवा महाराज. आपल्याच गावाजवळ ते सोनेगाव बाई इथले महाराज आहे. बघा किती सुंदर पॅड वाजवतात महाराज. आपल्या सुद्धा लेकरांना इथे बसून असल्या मायांना असं कोणालाच नाही वाटत आपलं लेकरू वारकरी झालं पाहिजे म्हणून. कोणालाच नाही वाटत. सगळ्यांना असं वाटते आपलं लेकरू डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, कलेक्टर झालं पाहिजे. पण असं कोणालाच वाटत नाही आपलं लेकरू वारकरी झालं पाहिजे म्हणून. वारकरी बनवा महाराज आपल्या लेकरांना. बघा, तुमच्या गावातली मूर्त किती छोटी आहे, पण कीर्ती किती महान आहे त्या मूर्तीची. आज पोशाखमध्येच बसलेले आहे ते, जे माझ्या मुलाच्या रूपामध्ये आले होते मगाशी आमच्या भारुडामध्ये. शिका, काहीतरी शिकण्याजोगतं आहे त्या मुलाकडून. धन्य माता पिता तयाचिया, कुळी पुण्यपुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. काय त्या मायबापाची छाती फुगली असेल, आज आपलं लेकरू त्या स्टेजवरती बसलाय. त्या स्टेजवर बसासाठी साधारण गोष्ट लागत नाही महाराज. काय असतं, म्हणून आपल्या लेकरांना सुद्धा तसं घडवा. तसेच आमचे गायनाचार्य, आमचे मास्टर संतोष महाराज, सुंदर मला अशी भारुडाची साथ दिली गायनाची, त्यांना त्यांच्यासाठी तरी जोरात टाळ्या वाजवा. तसेच अजय महाराज यांनी सुद्धा मला सुंदर अशी गायनाची साथ दिली, त्यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळ्या होत्या. आणि तसेच आमचे गुरुवर्य कदम महाराज यांनी सुद्धा मला, त्यांचं वय किती थकतं वय आहे, तरी पण त्यांनी माझ्या भारुडाला साथ दिली, त्यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळ्या होत्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या मागे रोज कार्यक्रम असते, गळा रोज काम करत नाही, म्हणून माझ्या गळ्याला सुंदर अशी साथ देणारे आमचे साऊंड सिस्टीम मास्टर, नाव काय दादा?
लकी, लकी.
लकी, बापरे, काय लकी आहे महाराज तुम्ही, काय लकी आहे, खरंच लकी आहे महाराज, खरंच सुंदर. मला गळ्याचं म्हणजे अर्ध म्हणजे आमच्या गळ्याचं काम साऊंड सिस्टीम असते. त्यांनी सुद्धा मला माझ्या गळ्याला ताण बसू दिला नाही, असा सुंदर साऊंड सिस्टीम दिला, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा महाराज. काय काय असेल ना महाराज, माझ्या हाताने काही असं चुका झाल्या असेल, तुमच्या मनाला काही लागलं असेल, तर तुमचा भाऊ म्हणून, तुमचा लहान भाऊ, तुमचा मोठा भाऊ म्हणून मला माफ करा. अरे, मला असं वाटतं की आपला समाज सुधारला पाहिजे. या तरुण भावांना आपल्या या भारत देशाला आवश्यकता आहे. या तरुण भावाची आपल्या भारत देशाला आवश्यकता आहे. म्हणून माझ्या मायांना सुद्धा सांगणं आहे, आपल्या